एका जंगलामध्ये चिमणी ही आंब्याच्या झाडावर राहत असते. तिने छोटे छोटे वाळलेले गवतांच्या काड्या, पाला पाचोळा, जे काही खोपटी, एक घरटं घोसला बनवण्यासाठी जे काही साहित्य लागतं ते ती पावसाळा सुरू होण्याच्या अगोदरच थोडं थोडं जमा करून एकदम व्यवस्थित तिचं घरटं ही तयार करत होती. कारण तिला माहीत होतं की पावसाळा आल्यानंतर आपल्याला सुरक्षेसाठी घरटं लागतं. आणि सर्व काही साहित्य जमवून तिने तिचा सुंदर असं घरटं बनवलं. परंतु तिला तिच्या घरावरती, तिच्या घरट्यावरती खूपच घमेंड असतो, खूप घमेंडी असते ती. आणि सर्वांनाच माहीत आहे, गर्वाचे घर खाली. घमेंडा हा खूप काही काळ टिकत नसतो. एके दिवशी होतं काय, खूप जोराचा पाऊस येतो आणि खूप जोराच्या पावसामध्ये सर्व पक्षी हे आपापल्या घरट्यामध्ये जातात आश्रयासाठी. ज्यांना घरटे नाही ते दाट झाडीमध्ये, ज्यांना घरटे आहेत ते घरट्यांमध्ये शिरतात. आणि अचानक या चिमणीने जिथे घरटे बनवलेले होते त्याच झाडाच्या खाली एक अचानक भिजलेला वानर येतो, भिजलेला माकड येतं आणि ते पूर्ण भिजल्यामुळं थरथरत असतं. थरथरणाऱ्या माकडाला पाहून चिमणी म्हणते, तू फार आळशी जनावर आहेस. पाऊस सुरू होण्याच्या अगोदरच तू तुझं घर का बनवलं नाहीस? तुला एवढंसुद्धा कळत नाही का की प्रत्येक प्राण्याला सुरक्षेची गरज असते आणि त्याला घरट्याची आवश्यकता असते? पावसाळा सुरू होण्याच्या अगोदरच तू तुझं घरटं का बनवलं नाहीस? आणि याच बोलण्याचा मग माकडाला खूप राग आला. सगळ्या प्राण्यांना घराची गरज असते हे तुला माहीत नाही वाटतं? आणि तू तर काय, तुला अक्कल तरी आहे का? तू शेवटी माकड ते माकडच आहे. तुझं कामच काय इकडून तिकडे फिरण्याचं आहे. आणि असं घमेंडीपणाने फार बोलत असते ती चिमणी. चिमणीचा माकडाला खूप संताप होऊ लागला आणि खूपच राग येऊ लागला. माकडाने चिमणीच्या या बोलण्याचा पूर्ण मनावर घेऊन माकडाला त्यांनी त्याचा स्वतःचा अपमान वाटला आणि त्याने एका झटक्यात पूर्ण चिमणीचं घरटं मोडून तोडून टाकलं. आणि मग चिमणी ही रात्रभर रडत बसली आणि भिली पण माकडाला खूप आणि रात्रभर पावसात भिजत रडत बसली. तर असे असते गर्वाचे घर खाली. घमंड हा जीवनामध्ये नसायला पाहिजे. प्रत्येकजण आपापल्या जागी ठीक असतो आणि प्रत्येकजण हा कोणापेक्षा काही कमी नसतो. आजूबाजूला इतर चिमण्यांची पण घरटी होती, परंतु ती चिमणी पाऊस आल्यानंतर सर्व चिमण्या आपापल्या घरट्यांमध्ये बसल्या, परंतु ही घमेंडी चिमणी, हिला राहवलं नाही. हिने बोलून माकडाला त्रास दिला म्हणून तिचं घरटं हे मोडण्यात आलं. त्यामुळे याच्यातून आपल्याला सीख मिळते की घमेंडपणा कधीही जीवनामध्ये करू नये.